कर्जत मुद्रे येथे आमदार महेंद्र थुरवे यांच्या हस्ते वैकुंठ धाम या स्मशानभूमीचे उद्घाटन कर्जत येथील आमदार महेंद्र थुरवे यांच्या माध्यमातून उल्हास नदीच्या किनारी स्मशानभूमीचे नव्याने बांधकाम पूर्ण <गर्णाँ> करण्यात आले असून वैकुंठ धाम असे या स्मशानभूमीचे नामकरण करत अनेकांच्या उपस्थितीत आमदार थुरवे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता या स्मशानभूमीचे लोकार्पण <गर्णाँ> करण्यात आले स्मशानभूमी तिला वैकुंठ धाम नाव देण्यात आलेलं आहे या स्मशानभूमीचं लोकार्पण सोहळा आपले सन्माननीय आमदार महेंद्र साहेब यांच्या हस्ते पार पडला मुद्रे ग्रामस्थांची ही जी मागणी होती या मागणीला अनुसरून आमदार साहेबांनी मागील वर्षी तात्काळ याला पस्तीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला होता त्यानंतर परत तीस लाख रुपयाचा निधी म्हणजे एकूण पासष्ट लाख रुपयाचा निधी या श्वाशानभूमीसाठी मंजूर केलेला आहे अतिशय चांगल्या दर्जाचं चा काम या मुद्र्याच्या श्वाश्वनभूमीसाठी झालेलं आहे आणि खरंच एक या ठिकाणी आल्यानंतर एक मनस्वी आनंद होतो की आपण शेवटची घटका आपल्या आयुष्यातील ज्या ठिकाणी आपण घालवत असतो आणि ते एक चांगलं ठिकाण असावं स्वच्छ असावं आणि एक चांगली वास्तू संपूर्ण मुद्रे ग्रामस्थांच्या वतीने इथे तयार होत आहे मी खरोखर सुद्धा एक कौतुक करतो की आपण योग्य पाठपुरावा केला आणि चांगली वास्तू आपण गावासाठी तयार केली आणि मी आमदार सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की आपण या कर्ज शहरासाठी मुद्रासाठी हा काय निधी उपलब्ध करून दिला हा चांगल्या प्रकारचं काम जे वास्तू आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही कर्ज शहरामध्ये काम करतच आहोत अनेक वास्तू आम्ही या ठिकाणी करत आहोत मुद्रामध्ये सुद्धा गेली अनेक वर्षापासून वेदमाता मंदिराला असलेले संरक्षण मिळतं असेल दोन्ही मुद्रांमध्ये असलेल्या जिम संदर्भातील विषय असेल त्यानंतर गुरुनगरची स्मशानभूमी असेल अंतर्गत रस्ते असतील आपलं जे काही मुद्रेश्वर मंदिराचं सभागृह असेल असे अनेक वास्तू करण्याचं काम आणि पूर्ण झालेले वास्तू असे अनेक कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून या मुद्रे ग्रामस्थासाठी केलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये आम्ही एक मराठा भवनाचंसुद्धा एक काम हाती घेतलेलं आहे आणि त्यासाठी सुद्धा एक कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे आणि येत्या काळामध्ये सुद्धा तो मराठा भवन या मुद्रे ग्रामस्थांसाठी उभा राहिलेला आणि एक सज्ज झालेला आपल्याला हे भवन त्या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि समोरच आपण आंबेडकर भवनाचं सुद्धा काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम हे देखील सुरू आहे म्हणजे असे अनेक विकासात्मक कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून या मुद्रे ग्रामस्थांसाठी आणि कर्ज शहरासाठी झालेलं आहे म्हणजे अनेक योजना करण्याचं मानस आम्ही शिवसेना असेल किंवा आमदार साहेबांच्या माध्यमातून करत आहोत तसेच आपली कर्ज शहरासाठी जी काही अनेक जी समस्या होती म्हणजे मुद्राला प्रामुख्याने जी समस्या होती वाढीव वस्तीमुळे आणि वाढीव इमारती आणि वाढीव शहरीकरणामुळे पाण्याची समस्या ही मोठ्या प्रमाणामध्ये मुद्रेकरांना भेटसवत होती आणि त्यासाठी मुद्र्याला एक स्वतंत्र टाकी आणि मुद्रेकरांसाठी नवीन वॉटर स्कीम अशी योजना म्हणजे संपूर्ण कर्ज शहरासाठी वॉटर स्कीम आमदार साहेबांच्या माध्यमातून सत्तावन्न कोटी रुपयाची वॉटर स्कीम मंजूर केली आणि याचं काम देखील सुद्धा प्रगतीपथावर आहे म्हणजे असे अनेक नवनवीन प्रकल्प या कर्ज शहरासाठी आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून करत असतो या बाजूला देखील आपण या स्मशानभमीच्या बाजूला असलेला जो काही घाट परिसर आहे हा सुद्धा येत्या काळामध्ये आम्ही एक चौपाटी किंवा एक घाट पद्धतीने आम्ही एक चांगलं सुशोभीकरण जा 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 या नदीला सौंदर्य देण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत कारण ही कर्ज शहराला लागलेली सहा किलोमीटरची ही उल्हास नदी आहे आणि याचं सौंदर्य जपण्याचं काम आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि संपूर्ण मुद्रेकारांना एकत्र घेऊन आम्ही करणार आहोत संपूर्ण कर्ज शहराला एकत्र घेऊन आम्ही करणार आहोत या पद्धतीची वाटचाल आमच्या भविष्यकाळामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून होईलच तसेच आजचं हे जे प्रमुख आपलं जे काम आहे म्हणजे मुद्राची स्पर्शभूमीचं उद्घाटन आज आमदार साहेबांच्या माध्यमातून झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि संपूर्ण मुद्रेकरांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो